नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. बघा, स्वामी सेवेत आल्यावर काय बदल घडतात आणि यातील बदल जर तुमच्यात घडत असतील किंवा तुमच्यासोबत जरी असे काही संकेत तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही समजून जा, स्वामींचा कृपा आशीर्वाद, स्वामींचा वरद हस्त तुमच्या डोक्यावर आहे. बघा काय होतं स्वामी सेवेत आल्यावर, आपण दररोज स्वामींची सेवा करतो. सेवा केल्यानंतर आपल्यात काय बदल होत जातात बघा. जी लोकं नॉनव्हेज खाण्यात इतकी उथवळी असतात की त्यांना सतत नॉनव्हेज खायला लागतं, त्या लोकांचं नॉनव्हेजचं प्रमाण कमी होत जातं. त्याचबरोबर तुमची बऱ्याच दिवसाची रखडलेली काही कामे असतात, ती कामे तुमची मार्गी लागतात. होणारे अपघात, सततची होणारी घरात चिडचिड, भांडणे, घरात वादविवाद, नवरा बायकोचं पटत नाही, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, सतत त्यांची चिडचिड होत राहते, सतत नवरा बायकोची भांडणं होत राहतात, तर यातसुद्धा स्वामी सेवेत आल्यानंतरनं बराचसा फरक पडत जातो. आता बघा, येणारे संकट तर आपलं येतच राहते. असं नाही की आपण स्वामी सेवेत आहे मग आपल्याला आता मरण नाही. हो, मरण तर कुणाला चुकलेलं नाही. पण बघा, ज्यावेळेस आपण मरण पावतो त्यावेळेस आपण जे काही कमवलेलं आहे ते आपण काहीच बरोबर घेऊन जाऊ शकत नाही किंवा जन्माला येताना सुद्धा आपण काहीच बरोबर घेऊन येत नाही. तर मग आपण स्वामी सेवेत आल्यावर काय होतं बघा, तुम्ही जी काही सेवा करता, जे काही तुम्ही उपाय करता, स्वामींचं नामस्मरण करता, तर तेच शिदोरी तुमच्याबरोबर येत असते. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण जे काही चांगले कर्म केले आहे ते कर्मच फक्त आपल्याबरोबर येत राहतं. तुम्ही कोणतंही काम करत राहा, तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही शेतीत काम करत असाल, तुम्ही व्यवसाय करत असाल, आणखी तुम्ही काही कामं करत असाल, पण ते काम करताना जर तुमच्या तोंडात आणि तुमचे विचार जर स्वामींचे असतील, स्वामी विचार असतील तुमच्या डोक्यात आणि नामस्मरण तुमचं चालू असेल, म्हणजे बघा आता काम सोडून आपल्याला फक्त नामस्मरण करायचं आहे का, तर नाही. तुम्ही जे कोणतं काम करता ते काम करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जरी म्हणत राहिला तर ते थेट त्यांच्यापर्यंत पोचतं. आणि ज्यावेळेस तुमच्यावर संकट येत राहतं, पण तुमच्या आधी स्वामी महाराज स्वतः संकटात असतात, म्हणजे तुम्हाला यातून कसं बाहेर काढायचं हे त्यांचं असतं. बघा, आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वामी सेवा करूनही आमचे काम झाले नाही, किंवा तुम्ही ज्या कोणत्या कामासाठी स्वामींकडे मागणं मागत असाल, संकल्प करून तुम्ही सेवा करत असाल, तरीही तुमचं ते काम होत नसेल तर समजून जा ते काम तुमच्यासाठी योग्य नसेल, किंवा वेळ आल्यानंतरनं ते काम तुमचं 100% नाही 101% ते काम होणार. त्यासाठी तुम्हाला संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की आमचं अजूनही काम झालेलं नाही, म्हणजे ज्या कारणासाठी आम्ही सेवा करतोय ते काम आमचं होत नाही. हा बघा, तुमच्या जर नशिबात ते योग्य असेल तर स्वामी तुम्हाला ते नक्की देणार, पण तुम्हाला थोडा वेळ लागेल. आणि जर ते तुमच्यासाठी योग्य नसेल तर ते तुम्हाला नाही मिळणार. आपल्याला आज काय झाले किंवा काल काय घडलं एवढंच आपल्याला फक्त माहीत असतं, पण स्वामींना उद्या काय होणार आहे हे सुद्धा माहीत आहे. बघा, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या आज्ञे आज्ञेनुसार झाडाचं पानसुद्धा हलू शकत नाही. आपण तर कोण माणूस, आपल्याला काहीच माहीत नसतं. आपल्याला फक्त ते डोळ्यांनी चांगलं दिसतं म्हणून ते आपल्याला आवडतं, पण ते तसं नसतं. कसं असतं, एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध झाली तर आपला स्वामींवरचा विश्वास पटकन उडतो आणि एखादी गोष्ट जर झाली तर आपण म्हणतो हो स्वामी आहेत आणि ते आपले काम, आपण जे काही काम करतोय ते बघतायत आणि आपल्याला त्याचं फळ देत आहेत. पण जी गोष्ट आपल्यासाठी योग्य नसती ती महाराज आपल्याला देत नाहीत आणि जी गोष्ट आपल्या नशिबात आहे, आपल्यासाठी योग्य आहे, आपण तिच्यासाठी दिवसरात्र मेहनत करतोय, धडपडतोय, तर ती आपल्याला दिल्याशिवाय राहत नाहीत. म्हणजे आपलं जे काही मागणं आहे जर ते चांगलं असेल तर ते स्वामी देतात. बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला स्वामींचे 3 अध्याय दररोजचे स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तुम्हाला 3 अध्याय दररोज पठण करायचे आहेत. खूप पवित्र असं ते ग्रंथ आहे, स्वामी चरित्र सारामृत आहे. बघा, त्याचं तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही पारायण करू शकता, तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार सुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला यातलं काहीच जमत नसेल तर तुम्ही जे कोणतं काम करता ते काम तुम्हाला फक्त इमानदारीने करायचं आहे. म्हणजे तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा, तुमच्या कामात तुम्ही प्रामाणिकपणे काम करत राहा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा. बघा, तुम्हाला कुठल्याच गोष्टी तुम्हाला कधी कमी पडणार नाही. फक्त ह्यात आहे तुमचा विश्वास, म्हणजे स्वामींवर तुमचा अखंड विश्वास पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं असतं, थोड्या दिवस सेवा करतात आणि मधीच ती स्वामींची सेवा सोडून देतात आणि म्हणतात आम्हाला फरक नाही. तुम्हाला कसं मिळेल हो? तुम्ही सेवा करताना तुम्ही मोजून मापून करता आणि संकल्प करता की आमचं असं असं काम होऊ द्या, तर तुम्ही ती सेवा कशी करता, तुम्ही किती मन लावून करता. तुम्ही सेवा किती करता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही किती मन लावून करता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही एक वेळेस सेवा नाही केली तरीही चालेल, फक्त तुमचं काम प्रामाणिक पाहिजे, तुम्ही दुसऱ्याचा आदर केला पाहिजे. तुमच्या घरात आपण जी देवपूजा वगैरे करतो तिथे आपण स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवलेली असतात. तुम्ही दिवसभरात त्यांच्यापाशी फक्त एक 2-3 मिनटं जरी बसला आणि तुम्ही तुमची काही गाऱ्हाणी ती महाराजांना सांगितली, एकतर त्यांना सांगायची गरजच नसते, कारण स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना तुमच्या मनात काय चाललंय हे त्यांना सगळं कळत असतं. तरीसुद्धा आपण त्यांच्यासाठी 1-2 मिनटं वेळ काढला, तुमच्या मनातली जी काही शंका आहे, तुमचे प्रश्न आहेत, तुमच्या अडचणी समस्या काही असू द्या, तुम्ही जर त्यांच्यापाशी तुम्ही गाऱ्हाणे तुमचे मांडले त्यांच्यापाशी तर ना बघा ते त्यांच्यापर्यंत पोचतं. पण त्यासाठी तुम्हाला अगोदर एक दिवा लावायचा आहे, महाराजांची एक माळ जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, तुम्ही जप नाही केली तरीही चालेल, जपमाळेवर जप नाही केला तरीसुद्धा चालेल. तुमच्या मनात 5 मिनटं 10 मिनटं डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करा. महाराजांना तुमची जी काही अडचण आहे, समस्या आहे, तुम्ही त्यांना सांगा आणि त्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांना मार्ग सांगा, मार्ग काढायला सांगा. बघा, तुम्ही जर मनापासून त्यांना प्रार्थना केली तर महाराज त्यातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. आणि बघा, काही वेळेस काय होतं, आपल्या छोटे मोठे अपघात होत राहतात, पण बघा अपघात इतके भयंकर असतात की तरीसुद्धा त्यातून आपण बाहेर निघतो. काही वेळेला तर असं होतं बघा, असं संकट येतं की असं वाटतं आपण आता यातून बाहेर निघणे शक्यच नाही, आता सगळं संपले, इतक्या शेवटच्या टोकाला आपण जातो. म्हणजे बघा, मन हे असं आहे की नको ते चितत राहतं आपल्या मनात, पण त्यातून सुद्धा आपल्याला स्वामी अलगद बाहेर काढून ठेवतात. ही सुद्धा एक स्वामींची कृपाच आहे. काही वेळेला असं वाटतं बघा, आता काहीच खरं नाही, म्हणजे आता सगळं संपले, आपण ह्यातून बाहेर नाही पडू शकत. पण कोणीतरी एखादी व्यक्ती किंवा कोणीतरी येऊन आपल्याला ते काम करून जातं आणि आपला तो प्रश्न आहे तो म्हणजे प्रश्न सुटतो आपला. कसं आहे, स्वामींच्या सेवेत जर असाल तर स्वामींवरती आपण जो विश्वास ठेवलेला आहे तो कायमस्वरूपी राहू द्या, म्हणजे असं डगमगू नका. बघा, अशक्य गोष्टीसुद्धा सेवेत आल्यानंतर शक्य होत जातात. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त स्वामींच्या सेवेत राहायचं आहे. म्हणजे जे काही होईल, जे काही चांगलं झालं तर ते स्वामींच्या कृपेने, आणि जे काही वाईट झालं तर असं समजा की ते आपल्या नशिबात नव्हतं आणि आपल्यासाठी ते योग्य नव्हतं, म्हणून महाराजांनी आपल्याला ते दिलेलं नाही. त्यामुळे स्वामींवर असा अविश्वास कधीच दाखवू नका. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात सेवेत आल्यानंतरनं. त्याच्यामुळे सर्वांनी सेवा करा. सेवा काय करायची आहे, रोजचे 3 अध्याय वाचायचे आहेत, 11 माळी जप करायचे आहे. जर तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक माळ केली तरी चालेल, पण तुम्ही जे कोणतं काम करता ते प्रामाणिकपणे करा आणि त्या सेवेत महाराजांचं नाव घेत राहा, म्हणजे श्री स्वामी समर्थ. बघा, त्यांना सगळं कळत असतं, ते बघत असतात आपण काय करतो काय नाही, काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही फक्त तुमचं जे कोणतं तुम्ही काम करत आहे ते इमानदारीने काम करत राहा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा. तुम्हाला एक दिवस यश नक्कीच मिळेल आणि तुमचे सगळं प्रश्न, सगळं ज्या कोणत्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्या नक्कीच सुटतील. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.